आज Aashadhi Ekadashi निमित्त उपवासाचे Aappe बनवूयात. काय करायचं, एक वाटी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. तो आधी पाच मिनटं छान व्यवस्थित भाजून घेतला. साबुदाणा पाच मिनटं व्यवस्थित भाजल्यानंतर मग ह्याच्यामध्ये पाऊण वाटी वरई घालून घेतली. वरई घातल्यानंतर मग पुन्हा एक पाच मिनटं छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. खरपूस भाजायचं, कारण की काय आहे, आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. छान पावडर झाली पाहिजे मिक्सरमधून. त्यामुळे व्यवस्थित असं बारीक गॅसवरती आतपर्यंत भाजलं जाईल असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यामुळे साधारण पाच ते दहा मिनटं लागतात हे व्यवस्थित सगळं भाजून घेण्यासाठी. खूप छान असं म्हणजे Aappe तयार होतात ह्याचे. आणि कसं आहे, उपवासाला काहीतरी वेगळं असेल तर मग अजूनच छान. आपण जर का खिचडी किंवा आपण जे नेहमीचे पदार्थ बनवतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करायचा. आता काय केलेलं आहे, इथं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घेतलेलं आहे आणि ह्याला आधी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. ह्याची अशी दरदरीत पावडर तयार झाली ना की मग ह्याच्यामध्ये एक वाटीभर दही घालायचं. दही घातल्यानंतर पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. पण ते लगेचच त्याचं असं म्हणजे बारीक तयार होत नाही, घट्टच राहतं. घट्ट राह राहिल्यानंतर दोन ते तीन वेळा असं पाणी घालून थोडं थोडं करून हलवून घ्यायचं. साधारण घट्ट असं आपल्याला इडलीच्या बॅटरसारखं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या लेवलपर्यंत हे असं बारीक झालं पाहिजे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा, हे असं बारीक झालं पाहिजे. ह्याच्यासाठी मला दोन ते तीन वेळा पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घ्यावं लागलं. आता हे एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि झाकण लावून एक पाच मिनटं ठेवून द्यायचं. तोपर्यंत बटाटा घ्यायचा. बटाट्याची सालं काढून तो किसून घ्यायचा. मी इथे बारीक साईडच्या किसणीने किसून घेते आहे, कारण की बटाटा शिजला पाहिजे आपल्या Aappe पात्रामध्ये, त्यामुळे जाड नाही शि किसायचा. बारीक जी असते ना साईड, त्याच्याने असा बटाटा छान किसून घ्यायचा. बटाटा किसून झाला की तो पाण्यामध्ये घालून ठेवायचा, कारण की काय होतं, बटाटा लगेचच काळा पडतो, त्यामुळे पाण्यामध्ये घालून ठेवायचा. अतिशय सोपी पद्धत आहे, फार काही वेळ लागत नाही, झटकन होऊन जातो तयार. फक्त भाजायला साबुदाणा आणि वरईला जेवढं दहा मिनटं लागतात ना, तोच वेळ वेळ मोडा असतो, बाकी सगळं नंतर फटाफट होऊन जातं. आता हा बटाटा पाण्यामध्ये घालून ठेवूयात आणि त्याच्यानंतर मिरची आणि कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. मिरची बारीक चिरून घेणार आहे मी इथे, कारण की आपण तिखट वगैरे काही घालणार नाही आहे, त्यामुळे तिखटपणासाठी मिरची हे करून घ्यायची आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायची, कारण की कोथिंबीरीने छान चव येते. इथे बारीक मिरची चिरून घेतली आहे मी, आता कोथिंबीर पण चिरून घेतली आहे. खूप सोपी आहे पद्धत, आता तुम्हाला दाखवते मी. लगेचच फटाफट आप्पेही तयार होतात. का तर दरवेळेला खिचडी आणि काहीतरी आपण बटाट्याचा किस वगैरे तयार करतो, त्यापेक्षा कधीतरी आपण ह्या वेळेला असं वेगळं तुम्ही ट्राय करून बघा. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. नंतर पाण्यात भिजवून ठेवलेला किसलेला जो बटाटा आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. बटाटा घालून झाल्यानंतर आहे ना, मग ह्याच्यामध्ये आपण हे घालायचं, काय बरं ते दाण्यांचं कूट, दाण्यांचं कूट पण एकदम महत्त्वाचं आहे. त्याला साधारण तीन ते चार चमचे मी इथे दाण्यांचं कूट घालून घेतलेलं आहे. दाण्यांचं कूट घात घातल्यानंतर चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि कोथिंबीर घालून घ्यायची. छान व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. आपल्या इथे पीठचं बॅटर जे आहे ते तयार होऊन जातं. हे बघा, या टेक्स्चरप्रमाणेच आपलं बॅ बॅटर जे आहे ते तयार झालं पाहिजे. व्यवस्थित छान सगळ्या बाजूने असं मिक्स करून हलवून घ्यायचं. आता हलवून झाल्यानंतर आपलं जे Aappe पात्र असतं ना, त्या Aappe पात्रामध्ये आहे ना थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि तूप लावून मग त्याच्यामध्ये हे Aappe घालून घ्यायचे. काय होतं, ह्यात जास्त तेलही लागत नाही, तेलकट पदार्थ नसतो हा. उपवासाचे पदार्थ कसं असतात, साधारण तेलकट असतात, त्यामुळे हे तेलकट होत नाही, खूप छान होतं. तुम्ही या पद्धतीने Aappe ह्यावेळी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, असं थोडं थोडं करून सगळ्या ह्याच्यामध्ये Aappe घालून घ्यायचे व्यवस्थित. हे Aappe अगदी पाच मिनिटांमध्ये शिजून तयार होतात. त्यामुळे काय होतं, बटाटा जो आहे तो शिजला जात नाही पटकन, त्यामुळे मी बारीक किसणीतून बटाटा किसून घेतलेला आहे. आता हे घालून झाल्यानंतर ना ह्याच्यावरती एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आणि एक पाच मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती हे शिजू द्यायचं. Aappe लगेचच तयार होतात. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज मला एक कमेंट करा. मला कमेंट केलं की मला खूप छान वाटतं की तुम्हाला Recipe आवडत आहेत आणि छान छान पुढच्या Recipe बनवायला उत्साहही येतो. त्यामुळे प्लीज मला एक कमेंट नक्की करत जा. हे बघा, पाच मिनिटानंतर आपले Aappe मागून छान शिजलेले आहेत. आता दोन्हीकडनं पुन्हा शिजवून घ्यायचे आहेत. फार जास्त फुगत नाहीत हे, कारण की काय होतं की आपण याच्यामध्ये बेकिंग सोडा किंवा सोडा काहीच घातलेला नाही आहे, तरीसुद्धा बऱ्यापैकी छान असे फुलतात. अशा पद्धतीने हे Aappe आपले तयार झाले. तुम्हाला Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता मी तुम्हाला फोडून दाखवते. खूप छान असे कुरकुरीत असे Aappe आपले तयार होतात. आपल्या उपवासाच्या चटणीबरोबर खायला अप्रतिम असे लागतात. यावेळी तुम्ही एकदा नक्की ही Recipe ट्राय करून बघा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.